लोक कलाकारावरती जर प्रेम असेल तर त्या लोक कलाकाराची जाणीव आहे, त्याने त्याचं नैतिक कर्तव्य आहे की त्यानं चांगलंच दिलं पाहिजे. मी तुम्हाला सहृदय आणि भरल्या अंतःकरणानं तुमचे मनस्वी आभार जाहीर करतो की तुम्ही इतका वेळ तुम्ही अजूनपर्यंत थांबला, मनापासून thank you so much. आणि बघा, माझ्या अंगावर परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, शहार आहे की हा जो शहार आहे हे एका दिवसात नाही ना झालं पूर्ण, एका दिवसात प्रेम नाही झालं. तुम्ही कुठचे कोण, मी कुठचा कोण, काय संबंध, आणि तुम्ही इतके पहाटे तीन वाजता जर उभे राहत असाल तर ती भान असलं पाहिजे की मला अजून निरंतर या लोककलेत माझ्या चाहत्यांना, माझ्या रसिकांना, माझ्या लोककलाकारांच्या ह्या आश्रयात मला काहीतरी देणं गरजेचं आहे आणि ती जाणीव मी कायम ठेवेन. आता वळूया बुवांकडे. आलं तुम्हाला बोललो, अहो ह्यांच्या पुढे मी बांधलेले आहे, मला माहिती आहे हे काय येऊन बोलणार ते. दररोजचा बॉल झालाय तर हे यांचं सगळं ज्यांनी यार्कर टाकलं तरी मला अंडर अंडर आर्मच वाटतो. एवढा केला बस, एवढा केला बस, शेर मारला शेर. मला म्हणतात टिंबटिंबच्या पुस्तकाला, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचा कावर आहे, आणि म्हणतात हा विकास लांबोरे बुवा शक्ती तुऱ्यात जॉनी लिव्हर आहे. बोललं बोललं ना, जॉनी लिव्हर काय वाईट माणूस आहे का हो? शून्यातून विश्व निर्माण केलंय. झोपडपट्टीत राहणारा माणूस बॉलिवूडमध्ये विनोदामध्ये सगळ्यात जास्त चित्रपट केले. आणि आज माझ्यासारखा धनगरवाड्यावरचा पोरगा, गाई म्हशी राखणारा, दूध लोकांच्या घरी विकणारा, त्याला ऐकण्यासाठी एवढी श्रीमंत माणसं थांबत असतील तर हा शक्तितुऱ्यातला जॉनी लिव्हर चांगला गोष्ट आहे की नाही माझ्यासाठी? एक शेर घेऊ त्यांच्यावर. मी जर जॉनी लिव्हर आहे, एक शेर त्यांच्यावर घेतलेला आहे. अरे मी गरीब आहे, मी लय साधा आहे, म्हणून खिशात माझ्या वीस रुपयाचा बंडल आहे. हा, अरे मी साधा आहे, मी गरीब आहे, म्हणून माझ्या खिशात वीस रुपयाचा बंडल आहे. आणि हा मोरे बुवा या शक्तितुऱ्यातला रानू मंडल आहे. कक्क्यावर जाग्यावर पडली बुवा डिशक्याव असं आहे सगळं. बुवा हे गाणं घेऊ, त्याच्या आधी त्याच्या आधी तुम्हाला बोलत आ लागला नाही.
लय दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, लय दिवसान मामी आलो गावा, मामी आलो गावा, अरे कुशल कुकू काकू देवा मामी आलो. उद्या कुकूच टुकू आहे कुकू, राजापूरला भेटतो. तर शाहिराने बारी छान प्रकारे केली, एकही शब्द आगाऊ नव्हता. एक होता मांडीवर जात घसरत होत त्याचा घेतो. बाकी बाकी शाहिराने मान सन्मान ठेवून माझा सोडावा, माझे त्यांनी काशीच करायची ठरवलेली आहे, त्याला मी तयार आहे. पण आया बहिणी समोर असताना, आया बहिणी समोर असताना या माणसाचं हेच कौतुक वाटतं, जीभ घसरत नाही आणि म्हणून तो माणूस तरलेला आहे. आता देऊया पहिला विषय. हा, जे जे कौतुक आहे ना मंडळी, कौतुक या मला म्हणतात मी माझ्या घरात बारी दिली, मान्य आहे. शाहीर अनेक वर्ष इथे बारी करतात, त्याने इथे माझं नाव सुचवलं आणि मनस्वी आभार की तुमच्यामुळं मला एवढी श्रीमंत माणसं मिळाली आणि आज भेट झाली. पहिला विषय गातोय, लक्षात असं तीच चाल घेतो. परवा तो उठा नाचायचा आहे. अरे बांगडी वाली, अरे उघडी झाली, अरे बांगडी वाली बाई आहे ना, बाई आहे, डोक्यावर लाल पदर घेऊन आली होती. हा. अरे बांगडी वाली उघडी झाली हिच्या गुरुच्या सवाल, येता अवकात चव्हाट्यावरती. इथं चव्हाट आहे बरपाटवाडी, द्वारच्या वरपाडी. हा, सगळी लाज गेली होती, पण माझ्यासारखा आपला फाटका नवरा आहे, सगळं सांभाळून घेतो. पहिली बारी आली, मासक्या मारीत राहिलं, मग आपला येडा वाकडा गरीब आला आणि माणसं ठेवून ठेवली. आणि दुसऱ्या बायकोला केला नाही धुवा सगळा, माणसं काय आणली माझी, याच्या कसा भेटला नाही नशिबात काय भेटलं. बांगडी वाली उघडी झाली हिच्या गुरुच्या सवालानं, येता अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं. बांगडीवाली उघडी झाली हिच्या गुरुच्या सवालानं, याचा अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं, याचा अवकात चव्हाट्यावरती लाज राखली या दाढीवाल्यानं.
अत्री ऋषीकडे धावत गेली, म्हणते बघा ही विपद आली.
म्हणते बघाई विपद आली, म्हणते बघाई विपद आली.
अनुसया हिच्या आयुष्यात त्रिदेव आले, नग्न अवस्थेत जेवण मागितलं. त्यावेळेला ती दाढीवाला अर्थात अत्री ऋषीकडे गेली. तो विषय आहे, मी दाढीवाला नाहीये. ऐका, अत्री ऋषीकडे धावत गेली याचा प्रकार नाही, चाल नवीन होती, मात्र त्याचा उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे होतं. आणि त्यावेळेला म्हणतात माझा नाद नाही करायचा. अरे असं अर्धवट डोकं असलं तर नाद मी करूच कशाला, नाद करूच कशाला असा. आणि म्हणून संदीप मोरे बुवा तुम्ही हळूहळू भान विसरायला लागले, जमीन सरकायला लागली आहे. म्हणून सांगतो डिशक्याव तुमची म्हणून गेम होता आज, म्हणून तुम्हाला सांगितलं, पहिल्याच बरं सांगितलं खोटं बोलायचं नाही, तरी पण तुम्ही खोटा बोलला, ऐसा कैसा चलेगा. त्याच्यानंतर त्यांनी गवळण विचारली, गवळण सांगितली, त्यांनी उत्तर काय दिलं बघा. चाल कुठली होती रे? हा ते ना, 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 असं. काय रे राजू, रामू रामू रमाईला ही लबाड ही मावशी, हा हाय हाय लय लय खवशी. चाल ही नव्हती आपली, रेकॉर्ड ब्रेक होती. ही लबाड मावशी अशी होती, सगळं खुलं जो माझ्यासोबत. ही लबाड मावशी हाय लय खवशी, का बसतो सतीच्या तू मांडीवर. हा गाव तुरेवाल्याचा आहे, हा गाव याच्यामध्ये कलगीवाला पण आहे. मावशी हे पात्र काल्पनिक आहे, हे ग्रंथात नाही. गोकुळात मावशी नव्हती. खुलं रे खुलं जोशा खुलं. आणि म्हणतात मांडीवर बसली, राधेच्या मांडीवर बसली, ह्या मान्य आहे. ह्यांनी मान्य केलं की मी म्हातारी झालेली आहे, मी मावशी झालेली आहे, दात आपला आत गेलं, सगळे कॅश गेले, मावशे कोकडे को उद्या राजावर मावशी म्हणून स्वतःच बोलली मावशी. कुठं आहेस कुठे तू वरती? बर, तर हे मावशे गंमत अशी, गंमत अशी. त्याच्यानंतर तो म्हणाले की सर नाही माझ्या नखास, बोलला काय करेल विकास, सर नाही माझ्या नखास म्हणजे माझ्या नखाची सर नाही असं म्हणायला पाहिजे होता. नखाची सर नाही. मी खोटं बोलत असेल तर तुमची टोपी काढा आणि मला सांगा, नाही ना?
मी खोटं नाही बोलत. तर सर नाही माझ्या नखाचं, म्हणजे ह्यांच्या नखाला सर नाही, ह्यांचीच यांच्या नखाला सर नाही. बुवा शाप खुलं खुलं तो अजिबात खुलं. आज एवढं कसं काय पटलं? मी मी तुमची बाजू किती सावरायची सांगा, एकट्याने ठेका किती घेतला मी सांगा. तुमचं तीनशे सत्तावन्न रुपये तुमच्या पाकिटातलं मला द्यायचं तुम्ही. माझं पब्लिक माझं पब्लिक तुम्ही घालवलं. मगाच बसलं तिथं आले दोघ जण आणि बोलले बुवा म्हणतात तर म्हणतात एकदा वाघाचा तेवढा जोक घ्या. आणि ऑलरेडी तो युट्यूबला आहे, पण आता तीनदा फरमाईश आले म्हणून घेतो, पण हा तुम्ही युट्यूबला टाकायचा नाही हा. एकदा होता ना हे बरोबर. आणि बघ बघ वाघा अशा राजा आपलं सगळं राज्य हरतो आणि आपल्या राणीला घेऊन वनवासात चालला. हा एक जोक फक्त ऐकून जावा, गंमत बघतो हा, मला हे लय आवडतं असं. आणि झालं, आणि तिकडनं पब्लिक मधनं ना वाघ यायचा सीन, पब्लिक मधनं वाघ येणार आणि इथनं राजा चाललेला आहे बायकोला घेऊन महाराणीला, आणि शेर सुरू झाला. या राणी साहेब आमच्या मागून मागून या, हे घोर अभयारण्य आहे आणि या अरण्यातून व्याघ्र वगैरे येण्याची शक्यता आहे. नमानात काम केलंय. आणि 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 आता ढोलकी वाजणार, मग वाघ येणार पब्लिक मधनं मागणार. हे वाघ असा बसलेला, वाघाचा कपडा घालून, आणि इकडं वाजवला नाही. या राणी साहेब आमच्या मागून मागून या, इकडून व्याघ्र येण्याची शक्यता आहे. आणि वाजवायला सुरुवात केली नाही. वाजवा शैलीवाला नमनातलं येतं ना, तीनशे रुपये वाजव. या राणी साहेब वाजव, शैली वाजवा चालू. या या राणी साहेब आमच्या मागून या, या अभयारण्यातून व्याघ्र येण्याची शक्यता आहे. बस तीनशे रुपये देणार. आणि वाघ तिकडे बसला, उडी घालणार, तेवढ्यात आला गावातला एक कुत्रा. हे ह्याने वाजवला नाही. कुत्रा ह्याच्याकडे बघी, वाघ त्याच्याकडे बघी. आता करायचं काय? उठलं बरं, सुरुवात केला, केला, याचा जीव बरं करू काय? बरं वाघ येत नाही म्हणून ह्याचा परत राजा, या राणी साहेब आमच्या वागवले या, वाजवून दमलं, वाघाचा आपलं सुरू, वाघ त्याच्याकडे बघी, कुत्रा.